आज आपण बघणार आहे साजूक तुपातील तांदळाचे उकडीचे मोदक आणि त्यामध्ये जे सारण असतं ते सारणही बघणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज मला बनवायचे आहे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सगळ्यात अगोदर तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ आहे जो रेशनचा आहे. स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजत ठेवायचा. 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय मी. हा तांदूळ असाच भिजत ठेवणार आहे. इथं मी बनवत आहे मोदकासाठी लागणारं सारण. तर इथं सगळ्यात अगोदर मी ओला नारळ घेतलेला आहे. तो मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेतलेला आहे, जास्त बारीकही नाही. इथं घेतलेलं आहे म्हशीचं तूप, जे की घरीच बनवलेलं आहे. तुम्ही कोणतंही तूप वापरू शकता. जेवढं नारळाचं खीस आहे जेवढा तेवढीच आपण साखर घ्यायची आहे, मोजून घेतली तरी चालेल. आता ही साखर तुपामध्ये पूर्ण विरघळवून घ्यायची आहे. जसं की आपण चक्की करताना पूर्ण साखर विरघळवून घेतो तसंच इथं ही साखर पूर्ण विरघळवून घ्यायची आहे तुपामध्ये. तुम्ही बघू शकता आपल्या साखरेला पाणी सुटायला लागलेलं आहे, म्हणजे विरघळायला लागलेले आहे. पूर्ण विरघळल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे. आता या स्टेपला गॅस बंद करायचा आहे आणि खिसलेला बारीक केलेला नारळ आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त असं आपलं सारण इथं तयार आहे. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा विलायची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार नंतर टाकू शकता. सारण तयार झाल्याच्या नंतर म्हणजे या स्टेपला तुम्ही टाकू शकता.
तर इथं मी सकाळी भिजायला घातलेला तांदूळ घेतलेला आहे बारीक करण्यासाठी. हा तांदूळ पाण्यासकटच बारीक करून घ्यायचा आहे.
याच्यामध्ये थोडं पाणी
पण ओतून घेते म्हणजे मस्त असं तांदूळ आपला पटकन बारीक होईल. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त असा आपला तांदूळ बारीक झालेला आहे. तर इथं सर्व तांदूळ मी बारीक करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला पुढं, याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकून घ्यायची, थोडासा गोडवा येण्यासाठी मोदकाच्या बाहेरच्या म्हणजे कणकेला म्हटलं तरी चालेल. थोडंसं तूप आणि चवीनुसार मीठ. तूप काही विरघळणार नाही कारण मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं तूप आणि हे मिश्रण जे आहे ते थंड आहे. पण जेव्हा आपण गरम पाण्यामध्ये हे ठेवणार आहे मिश्रण तेव्हा ते विरघळून जाईल. इथं मी कढईमध्ये पाणी उकळवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये असं पातेलं ठेवायचं. तुम्ही बघू शकता पातेलं माझं व्यवस्थित बसलेलं नाही. तर आता मी काय करते, याच्या खाली म्हणजे मांडणी ठेवते, जे की आपलं छोटं पातेलं जे ठेवण्यासाठी असते ती तुम्हाला दाखवते अगोदर. अशा प्रकारे मी ते स्टँड ठेवून घेतलेलं आहे. तरी पण व्यवस्थित पातेलं पाण्यामध्ये थांबत नाही, यासाठी मी आता उलटं करून घेते. मस्त आता याच्यावरती पातेलं ठेवते. छान असं पातेलं गरम पाण्यामध्ये बुडलेलं आहे. तर आता असंच सतत हलवत राहायचं आहे आपल्याला मिश्रण हे. तुम्ही जर हे मिश्रण असंच ठेवून दिलं तर याच्या गुठळ्या होतील. सतत हलवत राहिल्याने एकसारखं पीठ गोठलं जाईल, म्हणजे गुठळ्या वगैरे होणार नाहीत. तुम्ही इथं बघतायच मस्त असं आपलं पीठ घट्ट होत चाललेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. पूर्ण तयार झालेलं नाही. जर का तुम्ही पीठ शिजवताना कच्चं ठेवलं, आता तयार झालं म्हणून लगेच मोदक करायला घेतलं तर आपले मोदक चिरतील. यासाठी काय करायचं, जरा वेळ लागला तरी चालेल, पण मस्त असं पीठ शिजवून घ्यायचं. तर इथं मी पीठ झाकून घेतलेलं आहे, वाफ काढून घेते. तर आता आपण चेक करूया पीठ परफेक्ट झाले का आपलं. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असा गोळा तयार होतोय, हाताला कुठेही चिटकत नाही. मस्त असं आपलं पीठ इथं शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत, पीठ थंड करून घेणार आहोत.
तर इथं मी एक ताट घेतलं, याच्यावरती तेल लावून घेते म्हणजे पीठ चिकटणार नाही. आणि हे पीठ आता याच्यावरती आपल्याला मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, जसं की आपण चपात्या करण्यासाठी कणिक मळून घेतो असं. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त असं सॉफ्ट एकदम झालेलं आहे. पिठाला कुठंही चिरण्या वगैरे पडत नाहीत. जर का पीठ चिरत असेल तर लक्षात घ्यायचं की आपलं पीठ शिजलेलं नाही. तर तुम्ही इथं बघू शकता किती मस्त अशी गोळी तयार झालेली आहे. पीठ पूर्ण आपलं शिजलेलं आहे. तर चला आपण मोदक बनवून घेऊया. आणि मोदकाला तुम्हाला आवडेल अशा दाट पातळ कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, अशा तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे पण मोदक करू शकता. तर कळ्या पाडून घेतलेले आहेत, जे तयार केलेलं सारण होतं ते त्याच्यामध्ये भरून घेते मस्त. अशा प्रकारे प्रेस करून आपण मोदक तयार केलेला आहे. खूप सुंदर कळ्या दिसत आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशा प्रकारे सर्व मोदक तयार करून आपण उकडून घ्यायचे आहेत.
आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
ही पुरणाची चाळणवरती ठेवली, याच्याखाली पाणी ठेवले आणि झाकून 5 मिनिटांमध्ये आपण उकडून घेतलेले आहेत.
चला पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, रेसिपीसोबत. चला बाय.
तर अशा प्रकारे आपले पूर्णच्या पूर्ण मोदक करून तयार आहेत. तुम्ही बघू शकता कळ्याही किती छान पडले.